नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. जसं की आपल्याला माहिती आहे, आपण इन्फिनिटी अकॅडमी टार्टी बार्टी आणि त्याचबरोबर sarthi संस्थेमध्ये आपण गव्हर्नमेंटचं जे प्रशिक्षण आहे विद्यार्थ्यांना त्याच्यासाठी आपण इम्पॅनलमेंट झालेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला sarthi संस्थेमध्ये जर आपलं MES या कोर्ससाठी जर तुमचं सिलेक्शन झाले असेल, म्हणजे त्यामध्ये तुम्ही सिव्हिल इंजिनियर असाल, मेकॅनिकल असाल, इलेक्ट्रिकल असाल, तर तुमचं जर सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं असेल किंवा तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमी याचा पर्याय क्रमांक 1 का द्यावा याच्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि या व्हिडिओमधून तुम्हाला मॅक्सिमम आपण sarthi संस्थेमधून तुम्हाला जर प्रशिक्षण मिळणार आहे, जर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीची निवड केलीत तर तुम्हाला काय काय त्याच्यामधून बेनिफिट्स असणार आहेत, प्लस तुमच्या सिलेक्शनमध्ये आम्ही आणि sarthi संस्था किती चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करतोय याच्याविषयी आपण तुमच्याशी आज याच्याविषयी बोलणार आहोत. बघा, आता जसं की तुम्हाला बरेच मुलं नवीन आहेत की ज्यांना हे माहीत नाही, तर त्या सगळ्या मुलांना मी सांगू इच्छितो की आपण मागच्या दोन वर्ष हे sarthi संस्थेबरोबर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे काय केले आहेत, आपण कोर्सेस कंप्लीट केले आहेत. म्हणजे इन्फिनिटी अकॅडमीला मागच्या 2 वर्षाचा 2 बॅचेस आपण 100% फाउंडेशन बॅचेस आपण या कंप्लीट केल्याचा अनुभव हा इन्फिनिटी अकॅडमीला आहे. त्यामुळे तुम्ही डोळे झाकून इन्फिनिटी अकॅडमीचा प्रायोरिटी नंबर 1 हा तुम्ही देऊ शकता, लक्षात घ्या. त्यानंतर जर बघितलं तर <clears throat> इन्फिनिटी अकॅडमी जसं सांगितलं तुम्हाला मी, sarthi संस्थेचं इंजिनिअरिंग मागील 2 वर्षाचा बॅच घेण्याचा आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीला अनुभव आहे. प्लस 2 वर्षामध्ये जेवढे पण मुलं हे sarthi संस्थेमार्फत इन्फिनिटी अकॅडमीमध्ये कोचिंग घेत होते त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा 100% स्टायपंड हा त्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे स्टायपंड जो मुलांचा प्रामुख्याने उदरनिर्वाहाचा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करतानाचा हे sarthi संस्थेचा जो मेन उद्देश आहे की विद्यार्थ्यांना दर्जेदार कोचिंग बरोबर तुम्हाला राहण्यासाठी, खाण्यासाठी किंवा तुमचं इथं जीवनमान, तुमचं दररोजचं जीवन जगण्यासाठी तुम्हाला स्पर्धा परीक्षा करताना गव्हर्नमेंट हे तुम्हाला पुरवतं. तर हा स्टायपंड जो डायरेक्टली मुलांच्या अकाउंटवर जातो, तर हा आपण 100% जेवढे पण मुलं आहेत तर त्यांना इन्फिनिटी अकॅडमीमध्ये जे मुलं होते त्यांना 100% स्टायपंड मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगत होतो की आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीला 2 वर्षाचा अनुभव आहे आणि प्लस 100% इन्फिनिटी अकॅडमीकडे sarthi संस्थेमार्फत जेवढे पण विद्यार्थी होते त्यांना सगळ्यांना 100% स्टायपंड हा विद्यार्थ्यांच्या अकाउंटला मिळालेला आहे. याचबरोबर इन्फिनिटी अकॅडमीच का, तर sarthi संस्थेमार्फत आपल्याला जे विद्यार्थी मिळाले होते त्याच्यापैकी जर आपण पाहिलं तर अभिजित चंदनकर यांची MES 2023मध्ये राज्यात 5वा, म्हणजे पहा गव्हर्नमेंट जे तुम्हाला पुरवत आहे सुविधा कोचिंगची, तर त्या माध्यमातून एक दर्जेदार कोचिंग तर आपण प्रोव्हाइड करतोय. प्लस आपले विद्यार्थी हे गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्टसुद्धा झालेले आहेत, तर ते पण चांगले रँक घेऊन सिलेक्ट झाले आहेत. म्हणून इन्फिनिटी अकॅडमीची निवड तुम्ही काय केली पाहिजे, प्रायोरिटी 1 म्हणून काय केली पाहिजे, केली पाहिजे. प्लस आता आपण विद्यार्थ्यांना बरंचसं एक्झाम अभ्यासाचं प्रिपरेशन करताना बऱ्याचशा गोष्टींची हेल्प लागते, तर त्याच मग आपण MES civil mechanical electrical जर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीची विकल्प जर केला असेल, जर तुम्ही करणार असाल, केल्यानंतर तुम्हाला आपण काय काय देणार बा, सर्व विद्यार्थ्यांना ऑफलाईन कोचिंग असणार आहे. ऑफलाईन कोचिंग हा तुमचा कोर्सच आहे ऑफलाईन कोचिंगचा. प्लस त्या ऑफलाईन कोचिंगबरोबर तुमची अभ्यासिका तुमच्या सोयीनुसार तुम्हाला AC अभ्यासिका आपण काय करणार आहोत, प्रोव्हाइड करणार आहोत. प्लस अभ्यासाचे आपले इन्फिनिटी अकॅडमी तुम्हाला माहिती आहे, आपले इन्फिनिटी अकॅडमीचे सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल याचे सगळे पुस्तकं जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न तुमचा आता रिवाईज झालेला आहे, प्लस सरळ सेवा याचे सर्व पुस्तकं आपण तुम्हाला काय करणार आहोत, अगदी मोफत तुम्हाला आपण हे देणार आहोत. प्लस त्याच्याबरोबर तुम्हाला कॉलेजची बॅग असेल आणि स्टेशनरी किट हे सुद्धा देणार आहे. प्लस विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीचे सर्व कोर्सेस, BMC असेल, सिडको असेल, माडा असेल, ATP असेल, हे सर्व कोर्सेस आपण तुम्हाला काय देणार आहोत, फ्री ऑफ कॉस्ट याच्यामध्ये देणार आहोत. प्लस जो सगळ्यात विद्यार्थ्यांची मागणी होती की सर आम्हाला टॅबमध्ये देताना सॅमसंगचा टॅब, जेणेकरून आम्हाला जे ऑनलाईन लेक्चर बघायचे तर मोबाईलवरती हे लेक्चर पाहताना लिमिटेशन्स येतात, नोट्स काढता येत नाही, म्हणून एक चांगला दर्जेदार सॅमसंगचा टॅब आपण हा MESच्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. हा टॅब आम्ही तुमच्याकडून परत घेणार नाही, हा कायमस्वरूपी तुम्हाला अभ्यासासाठी काय करणार आहोत, हा टॅब आम्ही देणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं, नाही सर तुम्ही टॅब देणार, कोर्स झाला का परत घेणार का, तर नाही, ही पूर्णपणे चुकीची समजूत आहे तुमची. एकदा हा टॅब आम्ही सॅमसंगचा तुम्हाला दिला ह्या तुम्हालाच असणार आहे, कारण तुमच्या अभ्यासासाठी जी जी मदत तुम्हाला लागणार आहे, पुस्तकं असतील, ऑनलाईन कोर्सेस असतील, ऑनलाईन गॅजेट्स असतील, अभ्यासासाठी म्हणून जे जे गोष्ट लागणार आहेत ती ती गोष्ट आम्ही तुम्हाला काय करणार आहोत, प्रोव्हाइड करणार आहोत. मग याच्यासाठी जर रिलेटेड जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर आमचे दोन नंबर आहेत तिथे, 7887811411 किंवा 9226018181 किंवा पुणे, नाशिक, नागपूर येथे आपल्या ब्रँचेस आहेत, 3 ब्रँचेस आहेत, तिथं सुद्धा जाऊन तुम्ही काय करू शकता, याच्याबद्दलची डिटेल माहिती तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता, लक्षात घ्या. त्यानंतर MPSC MESच्या विद्यार्थ्यांना आपण काय करतोय, सॅमसंगचा टॅब आपण हा विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करत आहोत, लक्षात घ्या, कायमस्वरूपी, परत आपण तो घेणार नाहीये, तुम्हाला अभ्यासाला दिला की तो तुम्हालाच राहणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे इन्फिनिटी अकॅडमीवरचे जेवढे पण ऑनलाईन कोर्सेस आहेत आपले, जेवढे पण कोर्सेस असतील इन्फिनिटी अकॅडमीवरचे, ATP असेल, BMC असेल, जे सिडको असेल, माडा असेल, ते सर्व कोर्सेसचा ॲक्सेस हा तुम्हाला पूर्णपणे मोफत देणार आहे. विद्यार्थी मित्र, तुम्ही मला सर टॅब देताय, ॲक्सेस देताय, का बरं?
हे याच्यासाठीच की तुम्ही sarthi संस्थेमार्फत ज्या priority number 1 Infinity Civil Engineering Infinity Academy देणार आहात, त्यामध्ये तुम्ही मुलगा काय एकच एक्झाम देत नाही, मल्टिपल एक्झाम्स देतो. म्हणून आपण तुम्हाला कुठल्या ना कुठल्या गव्हर्नमेंटच्या याला तुम्ही काय झालं पाहिजे, सिलेक्ट झाले पाहिजे, हा आमचा प्रामाणिक हेतू त्याच्यामध्ये आहे. मग ATP सगळेच तुमचे ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट असतील, त्यानंतर ATPची बॅच असेल, BMCची बॅच असतील, या सगळ्या बॅचेस तुम्हाला काय असणार आहेत, अतिशय मोफत आपण देणार आहेत. इन्फिनिटी अकॅडमी लक्षात घ्या, इन्फिनिटी अकॅडमी ही अशी अकॅडमी आहे की जी UPSCला सुद्धा आपण काय आहोत, इम्पॅनल आहोत, MPSC राज्यसेवेला पण आहोत, MPSC MESला पण आहोत, IBPS बँकिंगला पण आहोत, प्लस SSCला पण आहोत. म्हणजे तुमचे जर मित्र याच्यामध्ये जर बाकीच्या ठिकाणी जर त्यांचं पण सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही त्यांना पण आपली अकॅडमी काय करू शकता, रेकमेंड. ह्या कोर्सेसपैकी कुठल्याही याच्यामध्ये जर तुमच्या मित्राचं मैत्रिणीचं जर सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमी काय करू शकता, sarthi संस्थेसाठी काय करू शकता, रेकमेंड करू शकता. What we provide, आता मी एकदा परत एकदा समराईज करतो की तुम्हाला आपण काय काय देणार आहे. एक्सलंट इन्फ्रास्ट्रक्चर आहे इन्फिनिटी अकॅडमीचं. जसं की तुम्हाला माहिती, पुणे, नाशिक, नागपूर आपलं 3 ठिकाणी आहे, पण हा तुमचा कोर्स पुण्यासाठी आहे. मग पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर आपला नारायणपेठ हे जे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांचं हब आहे, त्या ठिकाणी आपलं काय आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, AC classrooms आहेत, लायब्ररी आहे, अभ्यासिका आहे, plus teaching on digital board हे आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, ऑडिओ व्हिज्युअल फॅसिलिटी आहे, CCTV surveillance आहे, वायफाय आहे, क्वालिटी नोट्स आहेत, ऑनलाईन ॲक्सेस आहे रिव्हिजनसाठीचा, test series both offline आणि ऑनलाईन मोडमध्ये आहे, AC library आहे. त्यानंतर अदर तुम्हाला रिलेटेड जेवढं पण प्रिपरेशन करायचं आहे त्या सगळं आपण तुम्हाला, हे तुम्हाला काही क्लासरूमचे फोटोज, आपले ॲक्च्युअल फोटोज आहेत हे मानकरवाड्यामधले, हे तुम्हाला मी इथे दाखवतोय, लक्षात घ्या. त्याचबरोबर इन्फिनिटी अकॅडमीचा मॉक इंटरव्ह्यू, तुम्ही एकदा प्री मेन्स क्रॅक झालात की तुम्हाला मॉक इंटरव्ह्यूची गरज पडते. मी त्याच्यामध्ये आपले एक्सपर्ट MPSCचे पॅनल्स असतील, मॉक इंटरव्ह्यूचा प्रॉपर सेटअप, तुम्ही बरेचसे व्हिडिओज आपले यूट्यूबला बघितले असतील. आणि अजून एक सांगतो विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीचीच प्रायोरिटी नंबर 1 निवड का, तर बघितलं तर आपला एकमेव आहे की 2 लाख महाराष्ट्रातला नंबर 1 यूट्यूबचा चॅनल 2 लाख सबस्क्रायबर असणारा हा इन्फिनिटी अकॅडमीचा आहे. टेलिग्रामवर आपला 52,000 सबस्क्रायबर बेस आपल्या याच्यामध्ये आहेत, लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण स्टुडंटसाठी काउन्सिलिंग पण देतोय, मी हेल्प डेस्क देतो तुम्हाला डॉक्युमेंटच्या रिलेटेड. sarthi संस्थेमध्ये जर तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करायचे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे, त्या डॉक्युमेंटच्या रिलेटेड तुम्हाला जे पण काही क्वेरीज असतील तुम्ही आमच्या हेल्प डेस्कला विचारू शकता. प्लस तुम्हाला आपण काय केलं आहे, AC अभ्यासिका, ॲक्च्युअल फोटोग्राफ्स आपण AC अभ्यासिका पहा, AC infinity अभ्यासिका किंवा तुम्ही जर कुठल्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करत असाल तर त्या अभ्यासिका पण आपण काय करणार आहोत, तुम्हाला त्याची फीसुद्धा आपण भरणार आहोत. प्लस तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याकडे एक्सपर्ट फॅकल्टीज आहेत, त्यांचे नावं आता मी घेत नाहीत, पण सगळे एक्सपर्ट फॅकल्टी सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलचे हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्लस त्याचं दर्जेदार मटेरियल हे तुम्हाला सगळं इथे आपण अवेलेबल करून दिलेलं आहे सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलचं, लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला नोटबुक्स देणार आहेत आपण, स्टेशनरी किट देणार आहे, बॅग्स आपण देणार आहेत.
त्याचबरोबर आपले जे महाराष्ट्रामध्ये फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट्स आहेत सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलच्या, यासुद्धा विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये आपण काय करणार आहोत, देणार आहोत. लक्षात घ्या. त्याचबरोबर इन्फिनिटी अकॅडमीची एक तुम्हाला क्वालिटी असलेली, उत्कृष्ट क्वालिटी असलेली बॅग आपण तुम्हाला देणार आहोत, स्टेशनरी किट पण देणार आहोत. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमी sarthi संस्थेमार्फत जर तुम्ही MESचं सिलेक्शन झालं असेल, जर तुम्ही आमच्याकडे आलात तर वन पॉईंट सोल्युशन आहे. तुम्ही फक्त स्वतः या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं एकदा झालं, तुम्हाला पेनसुद्धा नाही आणायचं आहे. पेन, बॅग, नोट्स, पुस्तकं, ऑनलाईन क्लासरूम, ऑफलाईन हे सगळं आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. लक्षात घ्या, लक्षात येतं तुम्हाला. आणि आपली पूर्ण टेक्निकल आणि नॉन टेक्निकलची इन्फिनिटी अकॅडमीची तुम्ही यूट्यूबला बरेचसे व्हिडिओ पाहता, ही सगळी टीम तुम्हाला काय असणार आहे इथे आपण अवेलेबल करून दिलेली आहे. त्याचबरोबर इन्फिनिटी अकॅडमीच प्रायोरिटी वनला का, कारण की कॉन्स्टंटली आपण जर 2018, 2019, 2022 हे मागील 8 वर्षामधला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमधला जो आपला एक्सपिरियन्स आहे, म्हणून मला वाटतं की तुम्ही काय करावं, इन्फिनिटी अकॅडमीची निवड करावी. त्याचबरोबर आपण देण्यात आलेले उत्कृष्ट रिझल्ट्स लक्षात घ्या, दरवर्षी टॉपर्स, रँकर्स हे आपण दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे एकदा तरी प्रायोरिटी 1 देण्याच्या अगोदर एकदा तरी इन्फिनिटी अकॅडमीला तुम्ही भेट द्या. जर तुमच्या मनात जर काही शंका असेल, शंका नसेल तुम्हाला, तुमचा जर आमच्यावरती ट्रस्ट असेल तर 100% तुम्ही काय करू शकता, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी, sarthi संस्थेसाठी इन्फिनिटी अकॅडमीची निवड करू शकता. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही म्हणाल, सर नाही सर, तुम्ही आम्ही निवड करण्यापुरतं जर तुम्ही हे सांगितलं आणि नंतर नाही दिलं तर असं नाही होणार. हा व्हिडिओ हा असाच यूट्यूबवरती राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कधी पण हा व्हिडिओ तुम्ही दाखवू शकता की नाही बाबा सर तुम्ही याच्यात आम्हाला ह्या कमिटमेंट दिल्या होत्या, तुम्ही या फुलफिल करायला हव्यात. 100% ही वेळच येणार नाही, तुम्हाला आम्ही दिलेल्या सर्व कमिटमेंट्स या 100% तुमच्या काय होतील, फुलफिल होतील. विद्यार्थी मित्रांनो, आता समराईज एकदा परत एकदा करतो आणि माझा व्हिडिओ आम्ही थांबवतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ऑफलाईन कोर्स बरोबर AC अभ्यासिका, त्याचं सगळे पुस्तकं, सर्व ऑनलाईनचे कोर्सेस, स्टेशनरी किट, त्याच्यानंतर तुम्हाला बॅग आणि सॅमसंगचा कायमस्वरूपी तुम्हालाच आम्ही टॅब देणार आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे निश्चितपणे sarthi संस्थेमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं असेल किंवा तुम्ही वेटिंग लिस्टला असाल तर नंबर 1 प्रायोरिटी ही तुम्हाला काय द्यायची आहे, इन्फिनिटी अकॅडमीज द्यायची आहे. तुम्हाला तिथे इन्फिनिटी सिव्हिल इंजिनिअरिंग अकॅडमी असं दिसेल, तिथं तुम्ही काय करा, प्रायोरिटी नंबर 1 तुम्ही द्या. परत एकदा विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर तुमचं जे मुलं sarthi संस्थेमध्ये सिलेक्ट झाले त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी हा माझा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.